आज सिंदी रेल्वेमध्ये वेगवेगळ्या वार्डामध्ये वेगवेगळी जी काही कामं होती, कुठं सिमेंट रस्ता, कुठं सिमेंट नाली किंवा वेगवेगळे विषय जे विकासाचे होते, जे लोकांनी आमच्याकडे निवेदन दिले होते आणि ते काम करण्यासाठी लोकांनी आम्हाला विनंती केली होती, ते सर्व एकत्र काम करून तो निधी आपण शासनाकडून प्राप्त केला. आणि आज सिंदीमध्ये जवळपास तीन कोटी तीन लक्ष रुपयाचे आज या ठिकाणी भूमिपूजन समारंभ एका वेळेला या ठिकाणी संपन्न झाला. म्हणजे नगरपालिकेमध्ये सध्या प्रशासक आहे आणि प्रशासक असताना एवढा मोठा निधी हा सिंदी रेल्वेला नगरपालिका क्षेत्रामध्ये हा प्राप्त झाला, ही मोठी गोष्ट आहे. पण शेवटी सिंदीकरांची अपेक्षा आमच्याकडून आहे, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न केला. त्याचप्रमाणे आनंदाची गोष्ट, आज सिंदी रेल्वेमध्ये आपण एक आमदार निधीमधून, माझ्या आमदार निधीमधून एक स्वर्गरथ साडेबारा लाख रुपयाचा स्वर्गरथ आपण आज सिंदी रेल्वेला दिलेला आहे. आणि हा स्वर्गरथ याच्याकरता दिला की कोणाहीकडे समजा जर अंत्ययात्रा झाली तर ती अंत्ययात्रा त्या स्वर्गरथाच्या माध्यमातून घाटापर्यंत पोहोचली पाहिजे. आमच्या हिंगणघाटला ही व्यवस्था आम्ही चार वर्षापूर्वी केली आणि आज आमच्या हिंगणघाटला नव्याण्णव टक्के ज्या काही मयत होतात ते सर्व ते सर्व अंत्यसंस्कार हे त्या गाडीच्या माध्यमातून हिंगणघाटला होतात. आता तिथे एक गाडी अपुरी मला पडत आहे म्हणून मी त्या ठिकाणी पुन्हा दुसरी गाडी आता मी हिंगणघाट शहरासाठी दिलेली आहे. आता हिंगणघाट शहराला माझ्या दोन गाड्या झाल्या आणि माझा प्रयत्न आहे की कोणालाही वेटिंग असू नये म्हणून मी हिंगणघाटला दोन गाड्या दिल्या आणि सिंदी रेल्वेला सुद्धा ही गाडी दिली, कारण की काही काही लोकांचं अंतर फार दूर असतं, दोन किलोमीटर तीन किलोमीटर, आणि जेव्हा ऊन असते त्या उन्हामध्ये सुद्धा खूप त्रास होतो आणि म्हणून ही सिंदीकरांसाठी ही सोय उपलब्ध केली आणि या ठिकाणी स्वर्गरथ दिला असून नगरपालिकेला विनंती केली की हा स्वर्गरथ शहरातल्या कोणालाही मोफत दिला पाहिजे. हिंगणघाटमध्ये हा स्वर्गरथ आम्ही मोफत देतो आणि सिंदीमध्ये सुद्धा प्रत्येकाला हा स्वर्गरथ मोफत मिळाला पाहिजे, असा मी अशी विनंती नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना केलेली आहे. आणि शेवटी जे जे शब्द सिंदी रेल्वेतील जनतेला मी दिले ते आज मी पूर्ण केलेले आहे. मला अतिशय आनंद होत आहे की माझ्या हाताने सर्व काम झालेलं आहे. सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, धन्यवाद करतो. माझे सर्व या सिंदी रेल्वेतील माझे सन्माननीय माझे नगरसेवक, शहराचे अध्यक्ष, माझ्या शहरातले सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, युवा मोर्चाचे कार्यकर्ते, त्यानंतर गावातले सर्व जनता ही पाठीशी असल्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकला. मी सर्वांचे धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.